नमस्कार. एका बाजूला राज्यात थंडीची लाट आहे तर दुसऱ्या बाजूला कांद्याचे बाजारभाव पडण्याची सुद्धा लाट सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर एक जी वाईट बातमी आहे शेतकऱ्यांसाठी ती म्हणजे कांद्याच्या बाजार समित्या बंद होण्याची शक्यता आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे बुधवार, दिनांक 19 Nov 2025. सकाळी आपण जो व्हिडिओ केला होता सकाळच्या सत्रामध्ये, त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी मला कमेंट करून विचारलं होतं की आमच्या कानावर असं आलं आहे की कांद्याच्या बाजार समित्या ज्या आहेत बाजारभाव पडत असल्यानं किंवा आणखी काही वेगळ्या कारणानं त्या आता बंद राहणार आहेत, काही ठिकाणी संप करणार आहेत, असं त्यांचं म्हणणं होतं. मी त्यांना उत्तर दिलं की मी माहिती घेऊन सांगतो, आणि असं म्हणत नाही तर साधारण तासाभरात एक माहिती थेट आपल्यापर्यंत चालत आली, काही व्यापाऱ्यांनीच ती दिली. तर ती माहिती काय आहे आणि कुठले बाजार समित्या बंद राहणार आहेत त्याचं आपण सध्या हे घेऊया. तर ही माहिती आहे मोसम कृषी खाजगी मार्केट, नळकस रोड, कुपखेडा, नामपूर, जिल्हा नाशिक. आता काय तो संदेश आहे तो वाचून दाखवतो. सर्व आडतदार, व्यापारी, शेतकरी बांधवांना व मार्केटच्या सर्व घटकांना जाहीरपणे कळविण्यात येते की वार गुरुवार दिनांक 20/11/2025 म्हणजे उद्यापासून ते वार शनिवार दिनांक 22/11/2025 पर्यंत मजूर टंचाई असल्याकारणाने कांदा मालाचा लिलाव पूर्णपणे बंद राहील. पुढच्या ओळीत ते लिहितात, मका व भाजीपाला मालाचा लिलाव सुरळीतपणे सुरू राहील याची सर्व शेतकरी बांधवांनी, मार्केट घटकांनी नोंद घ्यावी. खाली मोसम कृषी खाजगी मार्केट, कुपखेडा, तालुका बागलान, जिल्हा नाशिक. अधिक माहितीसाठी संपर्क 9579827946. तर हा मॅसेज सध्या व्हायरल होत आहे. आता यांचं म्हणणं असं आहे की त्यांना कांदा सोडला तर बाकीच्या ठिकाणी मजूर टंचाई नाही, फक्त कांद्याचा माल भरण्यासाठी प्रचंड मजूर टंचाई आहे. आणि त्यांना हेही कळालं आहे की फक्त पुढच्या 2च दिवसात मजूर टंचाई होणार आहे. म्हणजे कधी कधी मार्केटच्या घटकांना भविष्य कसं कळतं ते बघा. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये भारत पाकिस्तानचं युद्ध होईल का, तिसरं महायुद्ध होईल का, शेतकऱ्यांच्या कांद्याचे बाजारभाव वाढतील का, आणखी काय कोणाच्या पोराचं लग्न जमत नसेल, पोरीचं लग्न होत नसेल, अशा गोष्टी यांना विचारायला हरकत नाही. त्यांना आधीच मजूर टंचाईचं समजलेलं आहे. पण ही मजूर टंचाई सोयाबीन आणि मक्यासाठी नाही आहे. एनिवे, तर ही बातमी जी आहे थोडीशी त्रासदायक आहे.
ॲग्रो शिवारनं याच्या आधी वेळोवेळी व्यापारी संपावर जातील, व्यापारी किंवा आडतदार किंवा मार्केटचे जे घटक आहे हे बाजार बंद पाडतील आणि शेतकऱ्यांना त्रास देतील किंवा आणखी ज्या काही गोष्टी ते करतील असं वेळोवेळी सांगितलेलं आहे. त्याचा पहिलाच प्रत्यय श्रीरामपूरमध्ये आला होता. खुल्या कांद्याची विक्री आपण सांगितल्यानंतर पुढच्या 1-2 आठवड्यात किंवा आठवडाभरातच ती बंद झाली. त्याच्यानंतर लासलगावला संप होणार होता, पिंपळगावला संप होणार होता ऐन दसऱ्याच्या अलीकडे, दिवाळीच्या आधी. पण आपल्या बातमीनंतर त्यांना त्यांचं काय बिंग फुटलं किंवा असं वाटलं आणि ते त्याच्यामध्ये पण दोन गट पडले होते, नाफेडचे भ्रष्टाचारी व्यापारी वगैरे आणि बाकीचे चांगले व्यापारी. जे चांगले व्यापारी होते, जे शेतकऱ्यांचं हित बघायचे, मराठी व्यापारी होते, त्यांनी याला विरोध केला. आता या अनुषंगाने आपण लासलगाव, पिंपळगाव आणि एकूणच नाशिकच्या काही बाजार समित्यांशी संपर्क साधला, काही व्यापाऱ्यांशी संपर्क साधला, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. तर सर्वात आधी लासलगाव आणि पिंपळगाव किंवा नाशिक जिल्ह्यातल्या ज्या 5 महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत, लासलगाव, विंचूर, सायखेडा, त्याच्यानंतर पिंपळगाव आणि निफाड, तर या 3 उपबाजार समित्या, 2 मुख्य बाजार समित्या यांच्याकडे सध्या चर्चा सुरू आहे की बाजार बंद करायचा, पण ते बाजार बंद होण्याची शक्यता कमी आहे. काही व्यापाऱ्यांनी सांगितलं की आता लाल कांदा बाजारात येतो आहे आणि आम्हाला शेतकऱ्यांना आकर्षित करायचं आहे लाल कांद्यासाठी, कारण अनेकांचा लाल कांदा काढणीवर आला आहे, बाजारात लाल कांद्याची डिमांड आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर लाल कांदा येण्यासाठी म्हणून या बाजार समित्या बंद राहतीलच असं नाही. येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच सुट्ट्या आहेत, शासकीय सुट्ट्या आहेत, काही सण उत्सव आहे, मग दत्त जयंती असेल, आणखी काही गोष्टी असतील, त्यावेळेस त्या त्या ठिकाणी त्या बंद राहतील. पण तिथं माहिती असं समजते, काही व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की कसमादे पट्ट्यामध्ये, विशेषतः आता हे नामपूरचं सटाण्यामध्ये आहे, मालेगाव आहे, देवळा आहे, कळवण आहे, इथे मात्र बाजार समित्या हळूहळू हळू बंद होऊ शकतात या आठवड्यामध्ये. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस बाजार समित्या बंद राहतील, रविवारी सुट्टी आहे, 4 दिवस त्या बंद राहतील, कारण मजुरांची टंचाई आहे. आता या संदर्भात तुमचे DDR महोदय जे आहेत, जे पूर्वी नाफेडच्या भ्रष्टाचारासाठी फार असे त्यांनी ॲक्शन घ्यायचे, नंतर त्यांच्या ॲक्शन बंद झाल्या, त्याच्यामध्ये काय व्यवहार झाला असं शेतकरी संघटना विचारत आहेत, किंवा उपनिबंधक असतील, तालुका याचं कार्य असेल त्याचं उपनिबंधकाचं, यांना तुम्ही प्रश्न विचारा, बाजार समितीच्या सचिव आणि सभापतींकडे अर्ज करा, त्यांना विचारा की बाबा हे असं काय आहे, अचानक कालपर्यंत मजूर टंचाई नव्हती आणि आता कशी काय सुरू झाली. आता ही माहिती खाजगी बाजार समितीची आहे. येणाऱ्या काळामध्ये शासकीय बाजार समित्या ज्या आहेत पणन मंडळाच्या अंतर्गत तर सगळ्याच येतात, त्या बंद होण्याची शक्यता आहे. याचं कारण काय आहे? याचं कारण असं सांगितलं जातं आहे की येणाऱ्या काळामध्ये भाव कमी होऊ शकतात. ते भाव कमी झाले तर आमच्या कांद्याचा उठाव काय आहे? आमच्याही कांद्याचे भाव पडतील, आम्ही खरेदी केलेला कांदा आहे, त्यामुळे आता मार्केटमधनं कांदा विकत घ्यायला नको, सध्या तरी आहे तो स्टॉक आपण करून घेऊ आणि तो विकून टाकू. तर खाजगी बाजारांमध्ये मागचे 2-3 दिवस जर बघितलं, आता हे कुपखेडा कुठलं मार्केट आहे तिथं जर तुम्ही बघितलं तर तिथे त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे, हे व्यापाऱ्यांनी सांगितलेली माहिती आहे, ॲग्रो शिवारनी फार असं काही आम्ही काय व्यापाऱ्यांच्या विरोधात नाही आहोत, नाही तर दुसऱ्या चॅनलवर ॲग्रो शिवारच्या विरोधात व्यापाऱ्यांकडनं पैसे देऊन मोहीम चालवले जायचे. कारण कुणाला काय करणं किंवा काय करायचं हे सगळ्या गोष्टी यांना खूप चांगल्या पद्धतीने येतात. भ्रष्ट व्यापाऱ्यांविषयी सांगितलं, चांगल्या व्यापाऱ्यांविषयी, मराठी व्यापाऱ्यांविषयीचं नाही. तर यापैकी काय केलं, अनेकांनी ऑलरेडी अशी तयारी केली की आपण 2-4 दिवस प्रचंड खरेदी करायची, खरेदी करून घ्यायची आणि मग बाजार बंद ठेवायचे, किंवा मग मजूर त्या दिवशी अचानक गायब होतील किंवा आणखी काहीतरी येईल. काय सांगावं, लासलगाव, पिंपळगाव, नाशिक किंवा उद्या समजा अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी अचानक पाऊसही पडू शकतो किंवा आणखी काय कारण होऊ शकतं, मजूर अचानक संपावर जाऊ शकतात. पण यावेळेस मजूर जे संपावर गेलेले नाही आहेत असं सांगण्यात येतं आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं की मजुरांना फार कामं आहेत, ते त्यांच्या त्यांच्या गावी त्यांची फार शेती आहे आणि ती शेतीची कामं काढणं सुरू आहे, त्यामुळे ते मजूर आता गावी जातील. त्यामुळे ती आता 2 दिवसामध्ये अख्खा भात कापणी करतील, कारण ती कोकण भागातली आहे, पेठ सुरगाणा नाशिकच्या, आणि ती भात 2 दिवसात म्हणजे लासलगाव पिंपळगाववरनं किंवा नामपूरवरनं तो लगेच पळत पळत मजूर, म्हणजे बघा गुरुवारी तो तिथं पोहोचेल, कारण बुधवारी आजचं काम करून आज संध्याकाळी जाईन समजा, ते सगळे त्यांचं सगळं बारदाना घेऊन जावं लागतो आणि मग ते सगळे कुटुंबाचं तिथं आज रात्रीतनं किंवा गुरुवार सकाळपर्यंत जातील. मग तिथले जे एकच मजूर दोनच मजूर अख्खा भात कापतील, त्याच्यानंतर त्या भाताच्या सुड्या लावतील, मग त्या गंजा सगळ्या ते करून भात कापणी करून व्यवस्थित हे करतील आणि हेच फक्त 2च दिवसात करतील, गुरुवार शुक्रवारमध्ये, कारण ते सुपर मजूर आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं दिसतंय. आणि मग ते केल्यानंतर मग ते आरामात सोमवारी परत येतील. आता हे एका बाजारातले मजूर गेलेत, काही दिवसांनी दुसऱ्या बाजारातले मजूर जाऊ शकतात, पण त्याचं अधिकृत माहिती नाही असं या बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. या संदर्भात आम्ही बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांशी बोललो, त्यांची नावं आणि बाजार समित्या कुठल्या ते सांगणार नाही, पण नाशिक जिल्ह्यातल्या समजून घ्या. त्यांनी सांगितलं की सध्या व्यापाऱ्यांमध्ये अशी चर्चा आहे आणि भाव डाऊन होऊ शकतात, त्यामुळे आपलं नुकसान नको, शेतकऱ्याचं काय झालं तर ते होऊ दे तिकडे.
सरकारला शेतकऱ्याशी काही घेणं नाही, आपली मतं पडायला नको. अधिकाऱ्यांना नाफेडच्या भ्रष्टाचारांना शेतकऱ्यांशी काही घेणं नाही आहे, आपला बंगला, आपली फॉर्च्युनर गाडी त्याच्या हप्ते थकायला नको, आपलं व्यवस्थित चालायला पाहिजे. आणि व्यापारी तर हे फक्त व्यापार करण्यासाठीच आहेत, किंवा आडते किंवा ही बाजार व्यवस्था जरी तुमची असली तरी ते प्रत्येकजण शेवटी स्वार्थ बघणार. कारण माकडीनीची आणि तिच्या पिल्लाची गोष्ट माहिती, पाणी नाकापर्यंत आल्यानंतर शेवटी ती आधी पिल्लाला मारणार आणि स्वतःचा जीव वाचवणार, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फार कोणी वाचवेल असं वाटत नाही. शेतकऱ्यांना एकच घटक वाचवू शकतो, तो म्हणजे शेतकरी स्वतः. एकत्र या, प्रश्न विचारा आणि बाजार समित्या बंद का होत आहेत, आमच्या बाजार समित्या बंद झाल्या तर आम्ही लिलाव कुठे करायचे, या सगळ्याची कुणकुण आम्हाला लागली. भविष्यात असं काही होऊ नये अशी एक प्रार्थना करूयात, पण झालं तर मात्र तुम्ही प्रश्न विचारा. हा प्रश्न वेळ पडली तर अगदी सहकार विभागापासून पणन मंत्र्यापर्यंत तुम्ही पत्र लिहा, जाब विचारा. शांत राहिला तर तुम्ही नेहमीप्रमाणे गव्हर्नमेंटला किंवा सगळ्या घटकांना वाटेल की सगळ्यात साधा माणूस किंवा सगळ्यात गरीब माणूस म्हणजे शेतकरी, याला कसंही चेपवता येतं. आणि फार जर पिरपीर करायला लागले शेतकरी, एखाद्याने आवाज काढला तर मग थोडक्यात मग जातीचं कारण पुढे करायचं, जाती जातीमध्ये शेतकऱ्याला जाती वाटायच्या, मग धर्माचं कारण. मधल्या काळात तर शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये द्राक्षवाला शेतकरी वेगळा, कांद्यावाला वेगळा असे पण विभागणे केले. आधी जातीचे केल्या, मग पिकांच्या केल्या. आता तर आणखी गंमत आहे, पांढऱ्या कांद्यावाला शेतकरी वेगळा, लाल कांद्यावाला शेतकरी वेगळा, लाल कांद्यामध्ये लेट खरीपवाला शेतकरी वेगळा, अशाही जाती पाडल्या, असेही प्रकार पाडले. असं सगळं टाळायचं असेल तर आपण एक आहोत हे दाखवून द्या. बरेचदा शेतकरी बांधव एक होत नाहीत, हे माझं मत नाही आहे, अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं, तशा कमेंट आहे. पण आता एक व्हा. आता जर एक झाला नाहीत ना तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कांदा अगदी कमी किमतीला जरी लावला किंवा किती मेहनत घेतली, असं समजा की कांद्याला तुम्हाला 1 लाखाऐवजी फक्त 50,000 रुपये खर्च आला एकरी, पण बाजारभाव जर नाही मिळाले तर तुम्ही काय कराल? प्रश्न विचारा की बाबा तुला अधिकार कोणी दिला? बाजार समिती मी निवडून दिलंय संचालकांना, मी चालवतोय बाजार समिती, मग तुला हा अधिकार कोणी दिला की बंद ठेवायचं? आम्हाला विचारलं, आमच्या सह्या घेतल्या? हे प्रश्न विचारा. सध्या तरी ही माहिती आहे आणि त्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते मला कळवा. जागृत व्हा, एक व्हा. आत्ताचा संदेश हाच आहे. जोडून राहा. धन्यवाद.